गोष्ट विश्वासघात. एका लोककथेनुसार राम नावाच्या एका माणसाकडे एक उमदा आणि सुंदर घोडा होता. तो त्या घोड्याची काळजी घ्यायचा. त्यामुळे त्या दोघांचेही एकमेकावर प्रेम जडलेले होते. श्याम नावाच्या एका घोड्याच्या व्यापाऱ्याने तो घोडा पाहिला आणि त्याला तो घोडा फारच आवडला. श्यामने तो घोडा मिळविण्याचे कारस्थान रचले. श्यामने रामच्या रोजच्या येण्याजाण्याच्या रस्त्यावर भिकाऱ्याचे सोंग घेतले व आजारी असल्याचे नाटक करत बसला. दुसरीकडून राम घोड्यावर बसून येत होता, तेव्हा श्याम जोरजोराने विव्हळू लागला. गयावया करू लागला. रामने ते पाहिले व तो रामपाशी थांबला. श्याम रामला म्हणाला, मी आजारी आहे, मला तुझ्या घोड्यावरून पुढच्या गावापर्यंत नेशील का? रामला त्याची दया आली. त्याने त्याला घोड्यावर बसविले आणि स्वतः पायी चालू लागला. थोडे पुढे जाताच श्याम त्याचा घोडा घेऊन पुढे गेला व त्याने पुढील गावी जाऊन तो घोडा विकून टाकला. दुसऱ्या दिवशी श्याम रामकडे आला व म्हणाला, अरे, मी तुझा घोडा जर विकत मागितला असता तर तू मला तो दिला नसतास, म्हणून मला आजारी भिकाऱ्याचे सोंग घ्यावे लागले. यावर राम शांतपणे श्यामला म्हणाला, मित्रा, मी तुला मदत केली होती. ही गोष्ट तू इथून पुढे कोणालाही सांगू नकोस, कारण तुझी ही गोष्ट ऐकल्यावर जगात कोणीच गरिबांना, गरजूंना मदत करणार नाही. विश्वासघात करणे महापाप आहे. तात्पर्य, गरजूला मदत करण्यापूर्वी तो खरेच गरजवंत आहे याची खात्री करणे सुज्ञपणाचे ठरते.